मराठा आरक्षणासाठी आंदोलकांचा संघर्ष अधिक तीव्र होत आहे. आझाद मैदानात आंदोलन सुरू ठेवलेल्या मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण आज चौथ्या दिवशी पोहोचले आहे. जरांगे यांनी स्पष्ट केले आहे की आरक्षण मिळाल्याशिवाय ते एकही इंच मागे हटणार नाही. तसेच उद्यापासून पाणी घेणेही बंद करून Khadak आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. आझाद मैदान परिसरात लढेंगे जितेंगे हम सब जरांगे अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं आहे. दरम्यान आंदोलकांची खाण्यापिण्याची व्यवस्था होत नसल्याने गावोगावातून व शहरातून सामान्य नागरिकांनी व्यावसायिकांनी पुढाकार घेऊन जेवणाची व्यवस्था केली. आरक्षणाच्या मागणीवर जरांगे ठाम राहिले असून मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत नेमके काय ठरते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
असं हे माननीय जरांगे पाटीलांनी स्वतः आवाहन केलेलं आहे मराठी बांधवांना की अशा कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार तुम्ही करू नका, जनतेला त्रास होईल असं करू नका. मला वाटतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी अतिशय शिस्तबद्धपणे काम आपलं आंदोलनात आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काही उद्योगी मंडळी असतील की जे विनाकारण आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आले असतील किंवा त्याच्या या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी सुद्धा आले असतील, तर ते समाज बांधव त्यांचा बंदोबस्त करतील ना. त्याच्यामध्ये मला वाटत नाही. आणि स्वतः ते जरांगे पाटीलच सांगतायत, मला वाटतं त्यांच्या आव्हानाला निश्चितपणे प्रतिसाद मिळेल, याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे.
maharashtra TV twenty four करिता लक्ष्मण कांबळे, मुंबई.